नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ना कांदा ना खोबरं ना टोमॅटो तरीसुद्धा गवारीची भाजी मस्त अशी चवदार आणि साधं सोपं जेवण असलं तर फार पोटभर जेवण होतं. सोबतच दही किंवा आमरस असलं तर अजूनच जेवणाची रंगत वाढते. पाहूया. एखाद वेळेस काय होतं, गवारची भाजी आवडत नाही तर कधी आपण गवार कांद्या खोबऱ्यात बनवतो, कधी दह्यामध्ये किंवा कधी सुकी शेंगदाण्याच्या कूटमध्ये. पण आज आपण इथे मस्त अशी लथपथ गवार बनवणार आहोत. ना कांदा ना खोबरं ना टोमॅटो तरीसुद्धा ही गवारीची भाजी मस्त अशी लागते. गवार निवडून घेतली, एक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, सर्व पाणी निथळून घेतलं. आता सर्वात आधी गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात 3 चमचा एवढ्या तिळा घालून घेतल्या. तीळ मंद आचेवरच खमंग अशी भाजून घ्यायची. तर कढाई साधारणच गरम होती तेव्हाच मी तिळा घालून घेतल्या. तीळ उडायला लागली, आता तिळा काढून घेऊयात. तर हे पहा, आता त्याच कढाईमध्ये मी थोडंसं तेल घातलं आणि आता घालूया शेंगदाणे. शेंगदाणे थोड्याशा तेलामध्ये मंद आचेवरच चांगले साल तडकेपर्यंत भाजून घेऊयात. मस्त असे शेंगदाणे लालसर झाले, काढून घेतले. आता त्याच कढाईमध्ये एक 5 ते 6 हिरवी मिरची घातली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. मिरचीसुद्धा डाग पडेपर्यंत भाजून घेतली. आता थोडीशी मिरची भाजल्यानंतर यात 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा इंच आल्याचे असे तुकडे करून घेतले, ते सुद्धा थोडेसे गरम करून घेतले. कच्चापणा जाईपर्यंत मिरचींसोबत हलकेसे भाजून घेतले, काढून घेतले. आणि आता त्याच कढाईमध्ये अजून तेल घातलं, 1 चमचा एवढे, एक लहान आकाराचा चमचा एवढे तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर यात पाणी निथळून घेतलेली सर्व गवार घातली आणि अगदी थोडंसं मीठ घातलं, म्हणजे गवारीचा रंग हिरवाच राहील मिठामुळे. आणि मीठसुद्धा अशा शेंगभाज्यांमध्ये आतमध्ये मुरलं तर मस्त अशी शेंगभाजी किंवा फळभाजी रुचकर लागते. आता मीठ घालून 1-2 वेळा चांगलं परतवून घेतलं आणि मंद आचेवर ही गवार आपण अशी थोडीशी भाजून घेऊयात तेला मिठात. तोवर आपल्या इकडे मसालेही थंड झालेत, यात तीळ घालून घेतली. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यात घातले. आता वरून घालूयात एक मूठभर कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालूयात आणि वाटण तयार करूयात. या वाटणात तुम्ही किसलेले सुके खोबरे देखील घालू शकता तुमच्या आवडीनुसार. मी इथे तिळा घातले आहेत, पण खोबरेपेक्षा तीळ शेंगदाण्याचं वाटण हे फार छान लागतं. कढाईतून गवार काढून घेतली आणि त्याच कढाईमध्ये आवश्यकतेनुसार तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर यात 1 चमचा एवढे जिरे घातले. जिरे चांगले तळतळले की आता घालूया तयार केलेले वाटण. वाटण मध्यम ते मंद आचेवर चांगले परतवून घेऊयात. वाटणाला तेल सुटेपर्यंत परतवून परतवून घेऊयात.
आता यात घालूया एक पाव चमचा एवढी हळद आणि हळदसुद्धा वाटणात मिक्स करून घेऊया. अजून एखाद मिनटं परतल्यानंतर यात घालूया मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून यात ॲड केलं आणि पाणी घालूनही हे वाटण चांगले शिजू द्यायचे आणि मस्त असे मिक्स करून घ्यायचे. पुन्हा 1 ते 2 मिनिटांसाठी चांगले परतवून घ्यायचे. आता चांगले हे वाटण परतले आहे, थोडंसं पाणी घातलं होतं त्यामुळे हे वाटणही मस्त शिजून जाते. आणि आता घालूया यात गवार आणि गवारसुद्धा मस्त अशी यामध्ये मिक्स करून घ्यायची. आपले 40 ते 50% गवार तेलामिठातच शिजून जाते आणि यात मसाल्यामध्ये वाटणासुद्धा अजून एक 10 ते 20% शिजून गेली. थोडंसं पाणी घातलं, जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढी पाणी घालून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे आणि 3 ते 4 मिनटं झाकण ठेवून मस्त गवार वाफे शिजून जाते. तुम्ही पाहू शकता मस्त अशी गवारीला तेलसुद्धा सुटले आहे आजूबाजूनी आणि लथपथ अशी गवारीची भाजी आपली तयार आहे. हे पहा, खायलासुद्धा ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबतही छान लागते. गॅस बंद केल्यावरून चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आणि गरमागरम गावरान पद्धतीची गवारीची भाजी सर्व करूयात. तर तुम्ही पाहिलं, साधी सोपी अशी पद्धत आहे पण गावरान तडका आहे. तुम्ही ही भाजी चपातीसोबत, ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबतही खाऊ शकता, फार छान लागते. आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला मसालेदार आणि झणझणीत खाणं नकोशी वाटतं, तर अशी गवारीची भाजी सोबत दही किंवा आमरस असली तर अजूनच जेवणाची रंगत वाढते. उन्हाळ्यामध्ये असं साधं जेवण असलं तर अजून भूक वाढते. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.